नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण इयत्ता आठवी मराठी मीडियमच्या मुलांसाठी घातांक व घनमूळ हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत. आज आपण saravsanch 3.3 पूर्ण सोडवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. तर मग बघूया saravsanch 3.3 मधला पहिला प्रश्न काय आहे. तर प्रश्न असा सांगितलेला आहे आपल्याला, खालील संख्यांची घनमुळे काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता घनमूळ काढायच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. आपण डायरेक्टली पण अवयव पाडू शकतो. जर ज्यांना कोणाला अवयव पाडता येत नसतील त्यांनी काय करायचे तर अवयव पद्धतीनं आपल्याला घनमूळ काढायचे आहेत. आणि ज्यांना कोणाला अवयव कसे पाडायचे हे डिटेलमध्ये बघायचं असेल तर त्याचाही आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, तोही बघू शकता. आणि त्याचप्रमाणे आपल्या आठवीच्या वर्गाचे बाकीचे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत, तेही तुम्ही चॅनलवरती बघू शकता. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा 8000 आहे आणि 8000चे आपल्याला काय करायचे त्या ठिकाणी अवयव पाडायचे. ठीक आहे, आता पुढे तर 0 आहे, त्यामुळे या संख्येला 2नी भाग जातो, म्हणून 2नी भाग घालवला तर या ठिकाणी बघा काय होणार आहे तर 8000च्या निम्मी, कारण बेचोक किती होतात तर 8 होतात, म्हणजे भाग घालवून येणारं जे उत्तर असतं ते या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. ठीक आहे, बे 0 0, बे 0 0 आणि बे 0 0. ठीक आहे, आता इथे 4 आलं म्हणून परत एकदा 2 घेतले, बे दोन्ही 4, बे 0 0, बे 0 0 आणि बे 0 0, परत एकदा 2, बे के बे, बे 0 0, बे 0 0 आणि बे 0 0. ठीक आहे, आता एक तर आपण बघा 3 0 असल्यामुळे डायरेक्ट 10 भाग घालवू शकतो, पण जर आपल्याला मूळ संख्या हवे असतील तर बघा या ठिकाणी आपण परत एकदा 2 सुद्धा भाग घालवू शकतो, म्हणजे बे पंचे 10, बे 0 0 आणि बे 0 0. परत एकदा 2 भाग घालवला तर या ठिकाणी बघा बे दोन्ही 4, 1 राहिले, बे पंचे 10 आणि बे 0 0 आले. ठीक आहे, 5 नी भाग जातो का बघा, परत एकदा 2 नीच घालूया. इथे बघा बे के बे, बे दोन्ही 4, 1 राहिले आणि बे पंचे 10. आता या संख्येला 5 नी जातो म्हणून 5 घेतले, कारण एकक स्थानी 5 आहे. 5 दोन्ही 10, 2 राहिले, 5 5 25, 25 ला सुद्धा 5 ने जातो म्हणून 5 5 25 आणि 5 एके 5. आता भाग जर घालवला म्हणजे अवयव तर आपण पाडलेले आहेत, पण आता यातमध्ये काय करायचं तर आपल्याला तर 3 3 चे काय करायचे ग्रुप तयार करायचे. ठीक आहे, हे 3, हे 3 आणि हे 3. आता आपल्याला काय करायला सांगितले तर कशाचं घनमूळ काढायचंय म्हणून इथं घन लिहिलं, घनमूळ काढायचंय म्हणून इथं काय लिहिलं घन लिहिलं, म्हणजे 3 लिहिले, इथं आले 8000. ठीक आहे, बरोबर. आता जे अवयव आपण काढलेले होते त्या अवयवांचे जर सगळे अवयव पहिल्यांदा लिहून घेतले तर इथं बघा 2 2 2, ठीक आहे, 5 5 5 आणि 2 2 आणि 2. ठीक आहे, तर यामध्ये बघा 2 2चा हा एक ग्रुप झाला, हा एक ग्रुप झाला आणि हा एक ग्रुप झाला. आता 3चे ग्रुप का केले आपण तर आपल्याला घनमूळ काढायचं होतं, त्यामुळे आपण काय केलं 3 3चा एक ग्रुप या ठिकाणी केलेला आहे. वर्गमूळ असतं तर आपण काय केलं असतं तर 2 2चे ग्रुप्स केले असते, बरोबर आहे. म्हणजेच काय झालं बघा या ठिकाणी तर घनमुळात इथं 2 किती वेळा आहे तर 3 वेळा, इथं 5 किती वेळा आहे तर 3 वेळा आहे आणि हे 2 किती वेळा आहे तर 3 वेळा आहे. आता बघा घन आणि घनमूळ, घन आणि घनमूळ, घन आणि घनमूळ हे काय होतात कॅन्सल होतात. राहिले काय तर 2 गुणिले 5 गुणिले 2, म्हणून 5 दोन्ही 10 आणि 10 दोन्ही 20. म्हणून काय आले बघा इथं 8000चे घनमूळ हे किती असणार आहे तर 20 इतके असणार आहे. ठीक आहे, आता जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडे. आता इथं बघितलं तर 729 आहे. ठीक आहे, आता 729 ला कोणत्या संख्येने भाग जातो तर बघा 7 आणि 2 किती होतात, आता इथं 0 2 4 6 8 नाहीये किंवा 0 5 नाहीये, त्यामुळे 2 आणि 5 ने तर भाग जाणार नाही. राहिला 3, 7 आणि 2 9, 9 आणि 9 18 आणि 18 हे 3च्या पाड्यात असल्यामुळे 3 या संख्येने भाग जातो त्याला, म्हणून इथं 3 घेतले. 3 2 6 1 राहिले, 3 चौक 12, ठीक आहे, आणि 3 3 9. परत एकदा 6, 6 3 9 म्हणून 3 न भाग जातो, 3 8 ते 24, 3 1 3, परत एकदा 8 1 9, बरोबर, म्हणजे 3ची कसोटी आपण या ठिकाणी वापरतोय. 3 2 6 किती राहिले 2, 3 7 21. परत एकदा 3 नी भाग जातो, 3 9 27, 3 3 9 आणि 3 1 3. ठीक आहे, म्हणजेच 729 घनमूळ हे काय असणार आहे बघा, तर घनमुळात किती वेळा 3 आले, हे 3 आणि हे 3 6 वेळा, 1 2 3 4 5 आणि 6. आता परत एकदा ह्या तिघांचा एक ग्रुप, ह्या तिघांचा एक ग्रुप. आता ह्यातून डायरेक्ट म्हणजे मगाशी आपण ही स्टेप लिहिली होती ती स्टेप न करता ह्या 3 मधला एक 3 बाहेर काढू शकतो आणि ह्या 3 मधला सुद्धा एक 3 आपण या ठिकाणी बाहेर काढू शकतो. ठीक आहे, म्हणजेच किती झाले बघा 3 3 9 झाले, म्हणून काय आले 729 घनमूळ हे किती असणार आहे तर 9 इतके असणार आहे. ओके, आता जाऊया तिसऱ्या प्रश्नाकडे. आता तिसऱ्या प्रश्नामध्ये बघितलं तर इथं बघा 343 आहे. ठीक आहे, आणि 343 हे कशाच्या पाड्यात येतं तर 7च्या पाड्यात. बघा 7 चौक 28, ठीक आहे, 28 म्हणजे किती राहिले 6 राहिले, 7 9 63 राहिले, 7 7 49 आणि 7 1 7, बरोबर आहे. म्हणजेच काय झालं घनमुळात 343 बरोबर काय असणार आहे घनमुळात 7 गुणिले 7 गुणिले 7 आले, म्हणजे 7चा एक ग्रुप झाला, म्हणजे उत्तर किती आलं आपलं 7. म्हणून काय असणार आहे तर 343 घनमूळ हे किती असणार आहे तर 7 इतके असणार आहे. ओके, आता जाऊया आपण चौथ्या प्रश्नाकडे, पण त्याआधी अजूनही तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, आता इथं आपण वजा न घेता फक्त 512च्या आधी अवयव काढून घेऊया जेणेकरून तुम्हाला सोडवायला सोपं जाईल. ठीक आहे, आता इथं बघा दोन्ही भाग जातो म्हणून बे दोन्ही 4, 1 राहिले, बे पंचे 10, 1 राहिले, बे सख 12. परत एकदा बे के बे, बे दोन्ही 4, 1 राहिले, बे आठी 16, बे सख 12, म्हणून इथं 6 आले आणि बेचोक 8 आले. परत एकदा बेत्रिक 6 आणि बेदोनी 4, बे के बे 1 राहिले, बेसख 12. ठीक आहे, बे आठी 16, बेचोक 8, भाग जातोय तोवर घालवत जायचं. ठीक आहे, आता इथं बघा आपल्याला काय सांगितलंय तर वजा 512चं घनमूळ आपल्याला काढायचंय, बरोबर आहे. तर आता आतमध्ये घेताना आपण काय करणार आहे, हे 3 तर तसंच राहणार आहे, 3 3 चे ग्रुप केले, हा एक, हा एक आणि हा एक, म्हणजे तिथं बघा वजा 2चा घन गुणिले वजा 2चा घन गुणिले वजा 2चा घन असणार आहे, कारण इथं वजा चिन्ह असल्यामुळं इथं आपण प्रत्येक संख्येला काय करणार आहे, वजा चिन्ह देणार आहे. आता राहता राहिलं काय तर घन आणि घनमूळ होतं ते निघून जातं, राहिले काय तर वजा 2 गुणिले वजा 2 गुणिले वजा 2. ठीक आहे, म्हणजे वरचे घन आणि इथले घनमूळ, घन घनमूळ घन घनमूळ निघून गेलं, राहिलं वजा 2 वजा 2 आणि वजा 2. म्हणजेच काय झालं बघा, बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8 आले. आता हे वजा वजा अधिक झाले, अधिक वजा वजा आले. आता चिन्हांचे तुम्हाला अजून नियम माहिती नसतील तर त्याचेही व्हिडिओ आपण सेपरेटली अपलोड केलेले आहेत, तेही तुम्ही बघू शकता. ठीक आहे, म्हणून काय आले बघा या ठिकाणी तर घनमूळ वजा 512 घनमूळ हे किती असणार आहे या ठिकाणी, वजा 8 असणार आहे. ठीक आहे, आता हा जो पाचवा प्रश्न आहे तो तुम्ही होमवर्कसाठी घ्यायचा आहे आणि जर तुम्हाला नाही जमला तर तुम्ही मला कमेंट करा, आपण नंतर सोडवून देऊयात. ठीक आहे, आता आपण जाऊया सहाव्या प्रश्नाकडे. आता इथंच लिहूया आपण सहावा प्रश्न. बघा अवयव पाडून घेतले, अवयव जरा जास्त पडतील कारण संख्या काय आहे आपली मोठी आहे. ठीक आहे, बे के बे, बे सख 12, बे त्रिक 6, 1 राहिले, बे आठी 16 आणि बे चोक 8. ज्या पद्धतीनं आपण भागाकार करतो तसंच पद्धतीनं भागाकार करायचा आहे आणि आलेलं उत्तर या ठिकाणी लिहायचं आहे. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी बे आठी 16, बे के बे 1 राहिले, बे नव्वे 18 आणि बे दोन्ही 4, परत दोन्ही भाग जातो, बे चोक 8. ठीक आहे, एकला जातो का नाही जात म्हणून इथं 0 घेतले, बे नव्वे 18, 1 राहिले, बे सख 12, बे दोन्ही 4, बे शून्य शून्य, बे चोक 8, 1 राहिले, बे आठी 16, 2, बे के बे, बे शून्य शून्य, बे दोन्ही 4, बे चोक 8. खूप सोपं आहे. बे पंचे 10, बे के बे, बे दोन्ही 4. परत एकदा आताच आपण 512 बघितला किती येतो, 8 येतो, त्यामुळे इथं डायरेक्टली 8 घेतला तरीही चालेल. 8 गुणिले इथं बघा 8 45, 8 सम 48, बरोबर आहे, 49 50 51, 3 राहिले, 8 चोक 32, 8 आठी 64 आणि 8 एके 8 असं केला तरीही चालेल किंवा दोन्ही भाग घालवत गेला तरीही चालेल. थोडंसं लेंदी होईल, दोन्ही भाग घालवला तर इथून पुढच्या ह्या सगळ्या स्टेप्स काय होणार आहेत तिथे येणार आहेत. ठीक आहे, त्या पद्धतीनं केला तुम्ही तरीही चालेल. म्हणून काय झालं बघा, घनमुळात 32,768 चे घनमूळ काय असणार आहे तर घनमुळात काय आले बघा, हा 2चा एक ग्रुप म्हणून 2 घन गुणिले इथे एक 2चा घन आहे म्हणून 2 घन गुणिले 8चा घन. ठीक आहे, घन आणि घनमूळ निघून गेले म्हणून यातला 2 एक बाहेर आला, यातला 2 बाहेर आला आणि यातला एक 8 बाहेर आला. ठीक आहे, बे दोन्ही 4, 4 8 ते किती आले तर 32 आले. म्हणजेच काय झालं तर घनमूळ कशाचे 32,768 चे घनमूळ हे किती असणार आहे तर 32 इतके असणार आहे. ठीक आहे, हा होता आपला पहिला प्रश्न. आता जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडे, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना जे आठवीमध्ये शिकत आहेत त्यांनाही आपले व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे, दुसरा प्रश्न बघूया, घनमूळ काढा. ठीक आहे, आता यामध्ये बघा कशाचे घनमूळ काढायचे तर 27 छेद 125 चे घनमूळ आपल्याला काढायचे आहे. आता जनरली आपल्याला माहिती असतात कमीत कमी आपल्याला 25 ते 30 पर्यंतचे घन आणि घनमूळ पाठच पाहिजेत. ठीक आहे, तर यामध्ये बघा 27 हा कशाचा घन आहे तर इथं बघा 3 गुणिले 3 गुणिले 3 म्हणजे 3चा घन हा काय असतो 27 असतो. त्याच पद्धतीनं 5चा घन हा किती असतो तर 125 असतो, म्हणजेच 5 5 25, 25 5 125. ठीक आहे, म्हणजेच काय झालं बघा घनमुळात 3चा घन छेद 5चा घन, जसं मागाशी आपण केलं होतं त्याच पद्धतीनं घन आणि घनमूळ काढून टाकायचे आहेत, घन आणि घनमूळ काढून टाकायचे आहेत, राहतात काय तर 3 छेद 5 हे या ठिकाणी आपले राहतात. ठीक आहे, आता दुसरं गणित बघितलं तर इथं बघा 16 आणि 54 आहे. 16 कशाचा घन आहे का नाही, 54 आहे का नाही. एक काम करू आपण 16 आणि 54 चे अवयव पाडून घेऊया. ठीक आहे, किंवा तुम्ही डायरेक्टली काय करू शकता आडव्या भागाकार पद्धतीने भागाकार करून तिथं लिहिला तरीही चालतो. ठीक आहे, आता इथं बघा सोपी पद्धत बघूया. इथं बेचोक बेआठी 16 बरोबर आहे, बेचोक 8, बेदोनी 4 आणि बेके बे, आणि 54 चे बेदोनी 4, 1 राहिले बेसाती 14. ठीक आहे, 3 3 नव्वे 27, 3 त्रिक 9 आणि 3 एके 3 झाले. म्हणजेच बघा घनमुळात 16चे अवयव काय आले होते आपले 2 2 2 आणि अजून एक 2, आणि 54चे काय आले होते 3 3 3 आणि 1 2 आला होता. आता अंशात आणि छेदात 1 2 होता तो निघून गेला, राहिलं फक्त काय तर घनमुळात 2चा घन आणि इथं 3, इथं पण 3 आहेत म्हणून 3चा घन, म्हणजेच उत्तर काय असणार आहे तर 2/3 हे आपलं काय असणार आहे उत्तर असणार आहे. तिसरा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, जर घनमुळात 729 बरोबर 9 दिलेला आहे तर घनमुळात 0.000729 याचे घनमूळ किती असं आपल्याला विचारलेलं आहे. एक निरीक्षण केलं तर इथं बघा 729 आहे, 729 आहे, बरोबर आहे. मग आता काय करूया लिहून घेऊया काय दिलेलं आहे बघा घनमुळात काय आहे तर 0.000729 असंच वाचतात ते. ठीक आहे, आता जर आपल्याला दशांश शून्य काढून टाकायचं असेल तर काय करू शकतो बघा, तर किती आहेत अंक पाठीमागून, 1 2 3 4 5 आणि 6 आहेत, बरोबर आहे. म्हणजेच घनमुळात हे 729 तसेच राहिले. ठीक आहे, आणि खाली येणार आहेत आपले घनमुळात किती एक होते, 6 होते, बरोबर, 1 2 3 4 5 आणि 6. ठीक आहे, आताच आपल्याला सांगितलंय 729 हे कशाचं घनमूळ आहे तर 9चे आहे, बरोबर आहे. म्हणजे इथं वरती काय आले आपले 9 आले, किंवा घनमुळात जर घेतलं आपण तर 9 गुणिले 9 गुणिले 9 घेतले. आणि खाली घेताना बघा आता जर शून्य बघितल्या तर इथं 1 2 3 4 5 6, ठीक आहे, म्हणजे 3 3 चे ग्रुप्स केले तर इथे काय होतात, 2 ग्रुप तयार होतात. म्हणजे इथं काय येणार आहे आपलं तर 100 गुणिले 100 गुणिले 100 असणार आहे, बरोबर आहे. म्हणजे 2 4 आणि 6 शून्य झाले आपल्या. म्हणजेच काय झालं तर घन आणि घनमूळ झाले, म्हणून उत्तर काय आलं तर 9/100 आलं. म्हणजेच आपण काय लिहू शकतो बघा, तर 1 आणि 2 अंक आहेत, म्हणजे 1 आणि 2 शून्य आहेत, म्हणून पाठीमागून 2 डिजिट नंतर आपण काय करणार आहे, दशांश शून्य देणार आहे. म्हणून इथं 0 दिला, इथं 0 दिला आणि इथं 9 आलं. म्हणजे उत्तर काय असणार आहे आपलं 0.09 हे काय असणार आहे त्या घनमुळाचे उत्तर असणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा सराव संच संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.